मोरया मोरया गावाला मोरया. हाय गाईस, आज आदर्श यांच्याकडे ganpati आहे, तर आता visarjan करायला चालू आहे. ganpati दीड दिवसाचा ganpati होता, तर आता ganpati वगैरे निघालेले आहेत, काढलेला आहे ganpati. आता ढोलकी वगैरे बांधून घ्यायला लावले. आता नाचत करत गाणी बोलत नेणार आहे visarjan करायला समुद्रावर. तर आपल्या व्हिडिओमध्ये आदर्शला बघ, आदर्शला कंटाळा आला कारण ganpati चालल्यात म्हणून. तर काय चला पुढे कंटिन्यू राहा, दाखवतो. थांब थांब थांब, साईडला साईडला वय. अडबा अजय, ए अजय आईला बघ, आईला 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 काढलाय इथे ना. फोटोग्राफी चालू आहे काय बघा. गाईज आता पाठ हलवणार आहेत बघा. मोरया! काय तर आता आपले ganpati bappa निघणार आहेत घरी जायला. आदर्श पण रडायला लागला सध्या. आदर्शचं तोंड बघा, आलाय सध्या रडायला आला आदर्शला, पण काय करणार.
मोरया मोरया गावाला मोरया मोरया.
साईडला ठेवून थोडा करा. आज सांगे बस पैसा धरते.
गाईज, तर आता ganpati visarjan करायला चालले. बघा, समुद्रात पोचलेले आहेत. आता आपण ganpati visarjan करायला यश जाणार आहे. यश, आदर्श. गाईज बघा, सगळेजण आलेले आहेत ganpati visarjan करणार. बघा गाईज, बघा ganpati bappa आता चालले आहेत घरी.
आहे तो या घ्या अबे तर गेला.
आईस तू कसं आहे? ganpati bappa Morya.
पाण्यात पाण्यात फेकते पाण्यात. अरे पाण्यात टाकते.
हो.
ganpati bappa
Morya Morya.
ganpati चालले.
ganpati bappa Morya Morya. चेहऱ्यावर मत ganpati चेहऱ्यावर. मोरया. फ्लॅश नाही मारा, फ्लॅश मारा ना.
ganpati bappa.
उद्या उद्या त्याला बघा उद्या बघ
ganpati bappa समोर निघाल.
काढलाय मोरया. उद्या ये बघ.
ganpati bappa मंगल मूर्ती.
अडवाईल आयुष.
bappa मंगल मूर्ती. ganpati bappa
मोरया मोरया गावाला.
ganpati चालले. ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया. ए इल्ली बुरे ना का नाही?
मंगल मूर्ती.
मोरया.
ganpati bappa Morya.
ganpati bappa मंगल मूर्ती.
गाईस बघा कशा प्रकारे समुद्रामध्ये visarjan करत ganpati इकडे.
हो.
टॉर्च मारणं, टॉर्च मारणं.
ganpati bappa मंगल मूर्ती. ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
ganpati bappa मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी ganpati bappa मंगल मूर्ती.
कुठे चालला?
bappa मोरया.
मोरया. मी चड्डी घालणार मी नुसतंच का असं?
चला काही ganpati visarjan झाला आपला.